नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेले आहेत रात्रीचे पावणे दोन वगैरे. हे बघा, पावणे दोन वगैरे वाजलेले आहेत. तर आपण आईची पूजा करणार आहोत, कारण सकाळी घाई गडबड होते, आपल्याला काही जमत नाही, म्हणून आपण आईची पूजा करणार आहोत आता. तर चला मग. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. अशा प्रकारे हिला खाली घेतलेला आहे. आता फटाफट आपण घेऊयात पूजा करून. तर बघा, आई अशी आहे, दिसते खूप छान. आता फटाफट आपण आवरून घेऊ. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. गेल्या वेळेस पण आपण छान भरलो होतो. मला बऱ्याच जणांनी म्हणलं की ताई तुम्ही मळवट खूप छान भरलेला आहात, कारण मी तो video टाकलेला होता ना मळवट भरलेला वगैरे. तर बघून मला बऱ्याच जणांनी म्हणले की ताई तुम्ही छान भरले मळवट. थोडंसं वेगळं केलं होतं आपण काहीतरी, आपल्याकडे ते स्टोन वगैरे होते ते आपण चिटकवलेलं होतं, त्यामुळे ते खूप छान दिसत होतं.
आणि आता पण तुम्हाला ह्या वेळेस पण तुम्हाला सांगायचं आहे की मळवट मी कशी भरलेली आहे. आणि हा मेन मुद्दा सांगायचाच राहिला, म्हणलं video मध्ये आपण सांगावं. आपण यायच्या कोजागिरी पौर्णिमाला शनिवार सहा तारीख येते, शनिवार सहा तारीख दोन हजार पंचवीस रोजी रात्री सोलापूर पॅसेंजर एक्सप्रेस ह्या गाडीने आम्ही सोलापूरला जाणार आहोत. मग तिथून चालत चालत तुळजापूरला. तर मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणाली होती की तुम्हाला कोणाला यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा आवर्जून, मी तुमच्यासाठी थांबते, सोबत जाऊयात आपण तुळजापूरला, कारण ह्यावेळेस आपण चालत जाणार आहोत. तर तुम्ही कोण चालत येणार असाल तर मला नक्की कमेंट करा, म्हणजे एकाला दोघं संगत पण होईल आणि आपली भेट पण होईल. म्हणून तुम्ही दरवर्षी जात असाल नाही जात असाल आपल्याला माहीत नाही, पण ह्या वर्षी कोण चालत जाणार असाल तर मला नक्की कमेंट करा, कारण आपण सोलापूरचेच आहोत, त्यामुळं आप आपल्याला अख्खा गाव तिकडचं माहिती आहे. तुम्हालाही माहितीच असेल, साहजिकच आहे, कारण तुम्ही तुळजापूरला किंवा येत जात असाल. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल माझ्यासोबत तर तुम्ही सगळ्यांनी मला नक्की कमेंट करायचं आहे, मग आपण जाऊयात सगळेजण. आणि मला माहिती आहे कोजागिरी पौर्णिमाला बरेचसे लोक चालत जातात. माझ्या मिस्टरांचा पाय सारखं सुजतोय, सुजून सुजून मोठं होतंय, सुजून सुजून मोठं होतंय. मग मी आई जगदंबाला प्रार्थना केली आणि तिला म्हणलं बाई तुझं असेल तर म्हणलं पाय ह्यांचं सुजायचं कमी होऊन जाऊ देत आणि मी ह्यावेळेस तुझ्याकडे येते चालत. त्यानंतर ना माझ्या नवऱ्याचा काय पाय सुजला नाही आणि माझ्या लक्षात आलं की हे आईचंच आहे. मग आम्ही ह्यावेळेस जाणार आहोत चालत. तर चला मळवट घेते भरून. तर हे बघा अशा पद्धतीने मी हा मुकोटा सजवलेला आहे. तर चला फटाफट आपण आता साडी पण नेसूयात.
काढायला किती वेळ लागतो आणि घालायला किती वेळ लागतो बघा. काढताना आपण लगेच दोन मिनिटात काढून मोकळं होतो आणि घालायचं म्हणजे किती वेळ लागतो पहा. बघा किती वेळ लागतोय. काढायला वेळ नाही लागत तितकं घालायला वेळ लागतोय. हे बघा, आज आपण आईला ही साडी घालणार आहोत, जांभळी. छान आहे, कलर पण मस्त आहे. मी गेल्या दोन वर्षाखाली ज्यावेळेस पहिल्यांदा देवीला बसवलं होतं आणि पहिल्यांदा घटस्थापना होती, तर पहिल्यांदा घटस्थापनामध्ये मी नऊ दिवसाच्या नऊ साड्या आणल्या होत्या, त्यातली ही एक साडी आहे. त्यानंतरनं मी परत काय आईसाहेबांना ही साडी नेसवलेलीच नाही आहे, तर आज नेसवूया. तर चला, हा एक हे आहे साडीचा, एक छोटीशी साडी आहे, म्हणजे आईला शेला करणार आहोत. तर हे कापड आपण शेला म्हणून आईला वापरलेलं आहोत. तर हे तुम्ही बघू शकता कसं दिसतंय, छान दिसतंय. बघा आता वेणी घालते, तिला वेणी घातली. बघा ह्या अशा पद्धतीने मी वेणी सजवलेली आहे. तिच्या कवड्याच्या माळाचा असतो, त्यामुळं आपण हा शृंगार करताना ज्या वेळेस आपण तिच्या गळ्यामध्ये जे दागदागिने घालत असतो, तर सुरुवातीला आपण आपले माळेपासूनच करायचं आहे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
बोल भवानी माता की जय. त्यानंतर ना आपल्याला तिचं दुसरं शृंगार म्हणजेच आईचं मंगळसूत्र, कारण स्त्रियांचं सर्वात मोठं दागिना असतो मंगळसूत्र. आणि आईला मंगळसूत्र आणि कवड्याची माळ दोन्हीही जास्ती मनापासून आवड आहे. हे बघा, हे तिचं सुरुवातीचं दागिना. हे आईचा मुकोटा जो आपण तयार केलेला होता, आता आपण हिला लावून घेऊयात. हे बघा, आईसाहेब पूर्णपणे तयार झालेले आहेत. तर हे असं दिसत आहे. तर तुम्हाला कसे दिसते आई नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण video बघितल्याशिवाय कमेंटही कोणी करू नका आणि लाईकही कोणी करू नका. तर बघा, अशा पद्धतीने मी तयार केलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा.